सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
निवडणुकीच्या रणांगणात तर या मग दाखवतो मी कोण आहे ते. निवडणुकीच्या रणांगणात तर या मग दाखवतो मी कोण आहे ते, असं आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी विरोधकांना खडे बोल सुनावलेत. जनसंवाद दौऱ्यानिमित्त महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे नुकतेच खेड तालुक्यात आले होते. यावेळी झालेल्या जाहीर सभेत मोहिते पाटील यांनी विरोधकांचा समाचार घेत त्यांना खडे बोल सुनावलेत. काय म्हणालेत आमदार दिलीप मोहिते पाटील, आपण पाहूया सविस्तरपणे.
राज्यामध्ये तालुक्याचं राजकारण कुठल्या दिशेने जायचं, आपण कुठं जायचं, काय तालुक्यामध्ये चाललं सगळं माहिती आहे. आज तालुक्यामध्ये काय चाललंय, एका एका पक्षामध्ये तीन तीन चार चार लोक इच्छुक आहेत. हा म्हणतो सगळ्यात पहिला मी आलो, माझा अधिकार. एक जण म्हणतो मी भारतीय जनता पक्षाला सोडून आलो म्हणून माझा अधिकार आहे. एक जण तर सगळा इतिहास सांगतो, मी कसा कसा लढलो, मी कसा कसा मोठा झालो म्हणून माझा अधिकार आहे. आणि तीन तीन जण आता नेमके कोणाला पवार साहेब देणार तिकीट मला माहीत नाही, कारण मी पवार साहेबांच्याबरोबर 20-25 वर्षे काढली. त्याच्या अगोदर आम्ही नारायण पवारांच्या बरोबर विरोधात सगळे होतो. सगळ्यांना म्हणायचे तुम्ही कामाला लागा, सगळ्यांचं ऐकून घ्यायचं आणि वेळ आली की नारायण पवारला उमेदवारी देऊन टाकायची. कारण ते आमच्यात बघायचे की कधी एक व्हायचं. आम्ही म्हणायचं साहेब फार हुशार, ते म्हणायचे एक माणूस निवडा. आता एक नाव माणूस निवडा, आता ह्या तिघात सुद्धा तेच करणार आहे की तुमच्या तिघात एक माणूस निवडा. आता यातला एक तरी निवडला जाईल. या मी अनुभवलं, मी पाहिलं, त्यावेळेस 4-5 जण इच्छुक असायचे, आमच्यापैकी कुणाला द्या, ते म्हणायचे नेमकं कुणाला द्यायचं ते सांगा. आणि आमच्यात काही एकमत व्हायचं नाही आणि नारायणरावला उमेदवारी मिळायची. आता इथं सुद्धा तेच चाललेलं आहे. साहेब सांगतात की ठीक आहे तुम्ही कामाला लागा. काही काहींनी ते एवढं खर्च केला बिचाऱ्यांनी, कुणी यात्रा करतंय, कुणी साड्या वाटतंय, कुणी मेडिकल कॅम्प घेतंय. आणि मग ते सांगतात तालुक्याचा कसा बिहार झाला, तालुक्यामध्ये भ्रष्टाचार कसा झाला. अरे राजा हो, आपला इतिहास बघा ना. आमच्याकडे तुम्ही एक बोट टाकायचो, तुमच्याकडे 4 बोटं. अजून तुम्ही रणांगणात यायचं आहे, निवडणुकीला उभे राहायचं आहे. त्या दिवशी सांगेल ना तुम्हाला तुम्ही कोण येते. आज कशाला सांगू, तुम्ही माझ्यासमोर उभेच नाही. आणि हिंमत असेल तर उभं राहून दाखवा, मग सांगेल दिलीप मोहिते कोण येते. मी काय एका दिवसात आमदार झालो असं काही नाही, तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही माझा राजकीय इतिहास पाहिला, मी कोणी नसताना नारायणरावच्या विरोधामध्ये इथं उभा राहिलो. मला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य एकदा नाही दोनदा माझ्या घरात दिलं. मी निवडणुकीची निवडणूक लढवलो, 3400 मतं म्हणजे 1700-1800 मतं त्यावेळेला झाली असती तर मी त्याच वेळेला आमदार झालो असतो 99ला. परत 2004ला मी उभा राहिलो, मी पडलो म्हणून मी काय थांबलो नाही. 14ला मी पडलो, परत निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलो 19ला तुम्ही मला निवडून दिला. आणि लोक सांगायचे खेड तालुक्यात येत असे की एकदा मूस पडला की